आता सेजूला स्कूलमध्ये सोडून यायचंय मला. श्री गेलाय, श्री आणि सेजू गेलेत खाली दोघ जण. सेजू I card विसरली. अरे बापरे, हे कसे वर गेले बरं? हे वर गेलेत लिफ्ट मधून, आता परत खाली. मी श्रीला पाहिलं लिफ्ट मध्ये होता. कश्रीले सेजू, ए सेजू, परत
अभी हम जा रहे हैं स्कूल. श्री तू कैसे बैठा है?
चावी चावी
अरे के मेरे पॉकेट में ही.
महाराणी साहेबा चावी घेऊन आल्यात.
श्री ऐसे ही बैठने दो उसको, है ना?
हा, ऐसे बैठे तो पाय खाली लागत असतो बाळा.
हम्म, पता पता है.
आता फक्त दोन मिनिटासाठी.
नहीं जल्दी चलो जल्दी चलो, आएगा तो. तभी हम जा रहे हैं स्कूल.
मला पकडते नाही.
हाँ पापा को भी पकड़ता है वो.
श्री पकड के बैठो मम्मा को. श्री पकडून बस मम्माला. दादू.
मेरे को मैंने पकड़ रखा है उसको एक हाथ से. आपने आ, उसने एक हाथ आ, आपको पकड़ रखा है और एक हाथ छोड़ रखा है. ये श्री श्री गाड़ी स्कूटी पे गाड़ी पे आने के बाद एकदम शांत हो जाता है.
हम्म, उसको बाहर मजा आता है ना बहुत. चलो चलो. अरे दीदी का स्कूल उठ गया, देखो बच्चे आए.
पता है.
और लेट झाला का?
हाँ मेरे को नहीं.
लेट झालाय का? तुला नाही झालं ग, दीदीला आणायला लागलं लेट.
हाँ मेरे को नहीं पता, पता है. हम तो जल्दी निकल गए वैसे भी, है ना? तो शांत बैठता है. अभी हम गाड़ी रोकेंगे ना, कुछ ना कुछ तो हिलने लगाएगा उसका.
अभी हमें
नहीं अरे मैं ना तेरे को पकड़ के रखती हूँ, एक स्पीड ब्रेकर आ गया और गिर गया तो। तो अभी हम जा रहे हैं।
पहिला वाटून मम्मी काय विसरली का?
<laughs> मुझे छोड़ने गई और चली गई बस, है ना?
बंद.
मुझे इधर छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो. मेरे को नहीं हुआ लेट. देखो गेट मेरे को नहीं हुआ क्योंकि गेट बंद ही नहीं हुआ. मेरी फ्रेंड जा रही है. हेलो. इसके मुंह पे आपके पूरे बाल आ गए. तो अभी हम पहुंच चुके हैं. इधर बहुत सारी बसेस और वैन भी है क्योंकि हमारे बहुत सारे मतलब वैन के और बसेस के होते हैं.
मम्मी स्कूटी लगा रही है और श्री मेरे गोदी में बैठा है. दिखाती हूँ श्री को मैं.
चला. हा मज्जा आहे बाबा एका पोलाची. तर दीदी दीदी बरं फिरतो दोन्ही पण, सकाळी पण जातो. चला चला आतमध्ये चला. आ जाओ महाराज, परा पधारो पधारो.
ये देखो ना, मैं जाऊंगा सबसे पहले लिफ्ट में.
देखना इसके इतना ए सरक.
रामा नहीं, आगे आने के बाद भी मैंने कुछ भी नहीं कहा.
चलो टाटा दीदीला बाय कर. हा
ऐसे तो फिर भी मैंने कुछ नहीं कहा.
खरं का?
वो लिखते लिखते है ना अपने आप आ जाते.
हां बेल्ट लावायचा असतो ना मग.
मैं भूल गई थी आज नहीं लगाना, हमेशा लगा के जाती.
चलो महाराज पधारो अपनी अपने दरबार पधारो.
तो पता है
चलो अपने दरबार.
महाराजा पधार रहा है, सारे गेट खोल दो.
अरे मैं देख पागल, स्कूटी की चाबी घर को डालती हूँ, घर की चाबी स्कूटी में डालती हूँ. पता नहीं यार, श्री की वजह से मेरा दिमाग खराब हो गया है.
टीवी ऑन ही करके गए आप?
यस.
बाय.
हाँ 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 दो मिनट का फिर आओ बच.
जाओ.
हॅलो गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या छानशा व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पाहता आहात पालक किती मस्त आहे. तर मस्त नाही, हा दोन चार दिवसाचा पालक आहे, तरी पण मी तो स्वच्छ केला आणि त्यातलं नाही का पानं वगैरे काढून घेतले चांगले, म्हणजे खराब तर काही नव्हता एवढा, तरी पण त्यातला निसून चांगले वगैरे काढले. आणि मस्त आपल्याला आज पराठे बनवायचे. तर हा पालक आणलेला आहे आमच्या गावाकडच्या रानातून. तर दोन चार दिवस झालेला आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. तर त्यात तिकडचाच हा पालक त्याचे बनवायचे आहेत. भाजी तर कोणालाच आवडत नाही आणि त्याच्यामुळे मी बनवणार आहे मस्तपैकी आपल्याला पालक पराठे. तर धपाटेच बनवायचा विचार होता, पण नंतर ह्यांना जायचं होतं बाहेर, तर म्हटलं तर बाहेर धपाटे चांगले वाटणार नाहीत म्हणून म्हटलं पराठे बनवून घेते. तर त्यासाठीच मस्त भाजी साफ केली, स्वच्छ धुवून काढली पाण्याने आणि त्याच्यानंतर बारीक कट करून घेतली आणि थोडंसं नाही का बेसन पीठ पण ॲड केलं आणि थोडंसं आपलं ग गव्हाचं पीठ ॲड करून नाही का आता मळून घेते मी एकदम मस्तपैकी. हिरवी मिरची, ओवा, जिरी आणि लसूण, अद्रक हे सगळं मी पे बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर कढीपत्ता पण घेतलेला आहे. तसं कढीपत्ता कोणी खात नाही, काढून फेकून देतं. मी तर डायरेक्ट मग मिक्सरमध्ये बारीक करत असते. मग ह्या पालक बरोबर बरोबर पोटात जातं सगळ्यांच्या, त्याच्यामुळं नाही का अशा पद्धतीने आपला कढीपत्ता पण तसं पण काढून आपण वरण वगैरे बनवलं त्यातून काढूनच फेकून देतो तडका मारल्यानंतर. तर आत्ता सध्याला मी असंच करायचं ठरवलं इथून पुढं की कशात पण आहे ना पा डायरेक्ट कढीपत्ता मिक्सरमधूनच बारीक करायचा, म्हणजे कसं कळणारच नाही हा पालक आहे, मेथी किंवा काय आहे, डायरेक्ट बारीक करून टाकायचं असंच. तर मस्तपैकी पराठे तयार होतात बघा. मी इथं तूप घेतलं होतं, कारण पराठ्यांना ना तेलाचे मला बिलकुल आवडत नाहीत आणि कुठं आपल्याला लई बनवायचे असतात, चार जणांसाठी तर बनवायचे आणि त्यात पण तेल लावायचं. त्याच्यामुळं मी ना पीठ जास्त मुरलेलं नव्हतं, कारण ह्यांना जायचं होतं बाहेर ड्युटीला, त्यासाठीच माझं चाललं होतं इथं खटापट पटपट सगळं आवरायचं. म्हणजे जितकं पटपट तुम्हाला दिसते तितकं पटपट तर करत नाही आहे, पण हे मी स्पीडला टाकलेला आहे व्हिडिओ, एवढं पण स्पीड नाही आहे आपल्याकडं. तर मस्त हळूहळू भाजून घ्यायचे आहेत आपल्याला छान असे पराठे मस्तपैकी तर तयार होतात आणि खायला पण टेस्टी लागतात. पालकचे पण सेम असेच केले ना तसेच आपल्याला मेथीचे पण बनवता येतात आणि ते पण खूप छान लागतात. तर चला इथं आता पालकाचे पराठे झालेत, ते मिक्सरमध्ये बारीक वगैरे करून पूर्ण ग्रीन ग्रीन मला नाही आवडत जास्त तसे पण, पण ते पण मुलांना कधी कधी वेगळं पाहिजे, पालक बिलकुलच नसेल खात तुमची मुलं तर अशा पद्धतीचे पण तुम्ही बनवू शकता. पालक कट करून छान बनतात आणि पाहू शकता कुठं चिरले वगैरे पण नाही, ते एकदम गोल आपल्या चपातीसारखे बनलेले आहेत, पण खायला एकदम वेगळे लागणार आहेत. आणि तुम्ही हे पर पराठे तुम्ही आचार किंवा शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खाऊ शकताय, मस्त लागतात. दह्यासोबत पण आणखीच भारी लागणार. तर मी माझ्याकडे दही नव्हतं, तर मी मस्तपैकी आचार आणि शेंगदाण्याची चटणी बनवली, तीच त्यांना टिफिनसाठी दिलेली आहे. मस्त आपले पराठे पण आता रेडी झालेले आहे. पाच सहाच पराठे बनवायचे होते ह्यांच्यापुरते, त्यामुळे मी इथं बनवून घेत होते पटपट. चला म्हटलं त्यांना जायचं होतं ड्युटीला, ते म्हटले जायचं आहे आणि ते पहिल्यांदाच काहीतरी घेऊन चालले, तर म्हटलं थोडंसं चांगलं काहीतरी बनवावं. त्याच्यामुळे त्यांचे कडधान्य इकडं मी शिजायला टाकले होते, ते पण शिजले होते. कडधान्य म्हणजे मूग टाकला होता, त्याच्यात हिरवे हरभरे आणि थोडेसे आपले हिरवे मूग वगैरे टाकलं होतं ते हळदीमध्ये हळद आणि मीठ असं शिजवायला टाकलं होतं, ते पण तिकडं शिजले होते. तोपर्यंत माझ्या इकडं धपाटे पण मस्त, धपाटे म्हणजे पराठे रेडी झाले होते, सॉरी. आणि मध्येच असं धपाट्याचं नाव येते कारण धपाटे मी आजकाल सारखं सारखं बनवत होते त्याच्यामुळे. तर मस्त पराठे आपले झालेले आहेत रेडी. बाकीचे मी नंतर बनवून घेणार आहे कारण सकाळी हे खूप सातच वाजलेले आहेत आणि सईला पण स्कूलला जायचं होतं, तिला एकीकडे चहा बनवला, एकीकडं सगळं म्हणजे सकाळ सकाळ घाई गडबड आणि वरून पाणी आलं होतं. पाणी आल्यानंतर तर मग सांगायलाच नको. आमच्या एकीकडे कपडे लावा, कारण पाण्याचं कसं सहा वाजता येतं ना आठ वाजता जातं, त्याच्यामुळं दोन तासात जे काय आहे पाण्याचं काम ते करायचं असतं आपल्याला, किचन वगैरे साफ. त्याच्यामुळे सकाळी आज ना एवढी धावपळ चालली होती की सांगायलाच नको. आणि ह्यांचं पण जायचं होतं त्याच्यामुळे. हां दे मम्माला दे, दे चल, दीदीला दे, दीदीला दे. तू खाल्लं का? तू नसन खाल्लं.
मैं वो नहीं खाया, पहले लेके आया फिर खाएगा है ना।
हम्म यम्मी यम्मी.
मीठा है,
तर पाय लावतोय त्याला, काढ पटकन. बघितलं कसं आग हवे.
बहुत मीठा है रे।
रात्री खाल्लं होतं त्याने, आता खाईना तो. आता बघ सगळ्या घरात सगळे कलरफुल. त्याला खायचं नाही ना तर उचल, त्याला देऊच नको.
रंगोली बनाएगा यार।
नेल पेंट लागली पायाला, काढ ना त्याने एक पाय घातला होता साईडला. जसं काय नेल पेंट लागली. सई ताटच उचलून जा, ते खाणार बिलकुलच नाही. एकच पीस दे त्याच्या हातात फक्त. श्री श्री इकडं पा. श्रीनी काय केलं बघितलं का? <laughs> एवढा नोटंकी बच्चा. सई तो पुरी गुलाबी गुलाबी हो गई है.
खाते वक्त मेरा हाथ भी ऐसे ही होता, आपका जीभ भी मैं
हा श्रीला दाखव, श्रीला. श्रीचं काय चाललंय बघ ना, तो हातच बघतोय.
हाथ वैसे करते मेरे धोने के बाद भी देखो कलर नहीं गया।
आणि ते काय झालंय कोपऱ्याला हातात?
क्या पता मैं कलर
ए श्री, आई काय फरशीचा कलर केलाय आई, त्याला किती छान वाटतंय पाना. मम्मी आहे ना कामदार, सगळं फरशा बिरशा नीट कर. ए सयू खायला दिलंय तुम्हाला, खेळायला दिलंय का? हे बघा बघा, आज तिकडे कुठं कुठं
गया होली खेला,
श्रीला मी पूर्ण घरात बघितलं
लावते आणि भिंती सुद्धा पुसून
मैं पूरे घर में होली खेला,
कुठे कुठे कुठे, आणि श्री तुम्हाला दाखवते की कुठे.
इथं सगळ्या भिंती पुसून काढल्यात मी एकतर.
एवढा बदमाश झालाय ना तो, बिलकुलच ऐकत नाही आजकाल, एवढा
पूरे घर में होली खेला था।
इकडे ये, होली खेळतो तू,
त्रास द्यायला लागलाय. पूर्ण घरात शोधल्यानंतर तो आमच्या एकाच ठिकाणी सापडतो, तो म्हणजे किचनमध्ये.
ये लवकर, मम्माला दे अजून. गेला आता कशाच.
तर बघा हा एवढा त्रास देतो ना हा, नुसते ह्यातले भांडे काढतो आणि फेकून देतो. आणि ग्लास पण काचाचे दोन तीन का ग्लास फोडले, प्लेट वाट्या पण फोडल्यात, पूर्ण खोलतो आणि पूर्ण ते कोपऱ्यात जे काचाचे भांडे ठेवलेत ते काढून फेकतो. आणि इथं चाललं होतं, मी व्हिडिओ काढत होते, मध्ये मध्ये त्याचं घेतलं आणि हा स्वतः त्याने व्हिडिओ काढला, तुम्ही नक्की बघा. मी काढत होते त्याच्याबरोबर रील, तर त्यांनी काही काढूनच दिली नाही.
Yes, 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 I want to wear the sunscreen.
Hey Shri, Shri.
Yay, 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 I like it.